नमस्कार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज जनगर्जना चॅनेलमध्ये आपले हार्दिक स्वागत. जनगर्जना सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आपण सर्वांनी पाहिलंय, सकाळी दहा वाजेपासून शिवसेना, मनसे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्ष शिवाय सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून या पडघ्या टोल नाक्याच्या संदर्भातलं अतिशय तीव्र प्रकारचं आंदोलन, जनभाव सामान्यांच्या भावना दाखवणारं आक्रोश स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी झालं. गेली सतरा वर्ष एकाच मुद्द्यावरती विविध मागण्या सातत्यानं या ठिकाणच्या नागरिकांकडून, परिसरात वाहतूक करणाऱ्या लोकांकडून केल्या जातात. मात्र खेदाची गोष्ट अशी आहे की कोणत्याही प्रकारची मलमपट्टी या रस्त्यावर झाली नाही. अतिशय साध्या आणि योग्य स्वरूपाच्या अशा मागण्या, न्याय मागण्या या ठिकाणी आंदोलनकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मांडल्या. आपल्याला माहिती आहे की टोल नाका जर झाला तर टोल नाक्याच्या बाजूला सर्व्हिस रोड असणं अपेक्षित आहे, तो योग्य असला पाहिजे. अशा प्रकारची तरतूद या बाजूला आपल्याला दिसत नाही. त्याचबरोबर शौचालय आणि मुतारींची सोय असली पाहिजे, ही एक मागणी, आणि ते स्वच्छ असले पाहिजेत, ही मागणी सुद्धा आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलनकर्त्यांनी केली. ज्या ठिकाणी गावं आहेत आजूबाजूला त्या ठिकाणी अंडरपास पास देणं गरजेचं आहे, पण या ठिकाणी अंडरपास सुद्धा दिलेले नाही आहेत. रस्त्यांवर मोठ्या मोठ्या प्रकारचे खड्डे पडलेले आहेत. टोल नाका आणि ज्या ठिकाणी अपघात होतात अशा अपघाताच्या जागा ज्या आहेत त्या ठिकाणी सातत्यानं ॲम्ब्युलन्सची सोय आणि फायर ब्रिगेडची गाडी असणं आवश्यक आहे, मात्र तेही आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि अनेक निरपराध निष्पाप लोकांचे जीव या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गेल्या सतरा वर्षामध्ये गेलेले आहेत. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
सर्व पोलीस प्रशासनाचं आभार व्यक्त करून आजच्या.
धन्यवाद. पाहूया जनगर्जना. सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करूया. पुन्हा भेटूया. धन्यवाद.